अमरकोश आपल्या महाराजांचा शब्द आहे, कारण जेव्हा महाराज म्हणाले की मला सिद्धरामाने अमर केलं आणि मी माझ्या सगळ्या भक्तांना अमरकोश घातला, त्याच्यामुळे हा शब्द त्याच्यावर गेलेला आहे. आणि महाराजांनी त्यांना सांगितलं होतं की मी ही झाडं लावलेली आहे. जसं कुसुमताई त्यांनी कसं झाडाला पाणी घातलं, तसं महाराज स्वतः म्हणाले मी ही झाडं लावलेली आहे, माझा देह असो किंवा नसो ह्या झाडांना पाणी घालायचं. जसं कुसुमताई आज पाणी घालतायत तसं ह्या पुस्तकातून आपल्याला त्यांनी मार्गदर्शनासारखं पाणी देतात, अमृत देत आहेत. दुसरी गोष्ट ते असे म्हणतायत की एखादा म्हणजे स-, एखादं लहान मूल वडिलांच्या ताटात जेव्हा जेवतं तेव्हा ते काय करतं, स्वतः पण जेवतं आणि वडिलांना पण भरवतं आणि ते वडील पण असं तोंड पुढे करतं. तो श्लोक आहे. म्हणजे ते तसंच मी हे सद्गुरूचे शब्द सद्गुरूच्या तोंडात म्हणजे माझ्या भक्तांच्या तोंडात मी देत आहे, म्हणजे हे सगळे माझे महाराजच आहेत. अशा पद्धतीने हे पुस्तक केलेलं आहे. तर ह्याच्यात सगळे महाराजांची जे त्यांनी टिप्पण लिहिलेलं आहे ते सगळं आहे. ओके, राजा.